तुम्हा आम्हाला लाज वाटत नाही? ज्या समाजात तो एक मोठा समाज त्यावेळेस उपोषणाला बसतो त्यावेळेस कोणाची टिमटिमी वाजवताय तुम्ही? तुमचे हातपाय बांधले का कोणी? तुमच्या तोंडाला पट्ट्या चिपकवल्या का कोणी? इथे काही गंमत झाली नाही. दोन समाज एकमेकाच्या वैरी झाले आणि दात काढत बसतो आम्ही, हसत बसतो. लाज वाटत नाही आम्हाला? कोण आहे हा अधिकारी? नालायक प्रवृत्तीचा अधिकारी कोणाच्या इशाऱ्यावर हा काम करतोय? भुजबळ वर्सेस जरांगे. सकाळी उठल्याबरोबर माईकवर आणि हे म्हणतात जरांगे हा कोण लागलाय ना मला. महाराष्ट्र हे तमाशा बघायसाठी आहे काय?
2 दिवसापासून विधानसभेत मराठा आरक्षणावर चर्चा सुरू आहे. मराठा आणि ओबीसी समाजावर चर्चा करण्यासाठी विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार हे उभे राहिले. तेव्हा त्यांनी ओबीसी आणि मराठा समाजात चाललेल्या संघर्षावर भाष्य करत छगन भुजबळांना इशारा दिला. ओबीसी समाजावर इतक्या दिवसापासून अन्याय होत आहे, तेव्हा तुम्ही झोपले होतात का? आत्ताच ओबीसीचा एवढा पुळका आलाय का? लाज वाटली पाहिजे तुम्हाला, असं म्हणत भुजबळांना चांगलंच धुतलं. विजय वडेट्टीवार नेमकं काय म्हणाले ते पाहूयात.
2 दिवस झालेत, राज्याला विकासाच्या दिशेनं न्यायचा की समाजामध्ये मतभेद दरी निर्माण करून राज्याला अधोगतीकडे न्यायचा, याचा फैसला सुद्धा या सभागृहाच्या चर्चेच्या माध्यमातून होणं अपेक्षित आहे. अध्यक्ष महोदय, या राज्यातील तरुण नोकरीसाठी फिरतो आहे, त्याच्या पोटा पाण्याचा प्रश्न आहे. या राज्यामध्ये शेतकरी मरतो आहे, मरणारा सुद्धा शेतकरी, मृत्यूला कवटाळणारा शेतकरी हा ओबीसी आहे. सर्वाधिक शेतकऱ्यांच्या आत्महत्या मराठवाडा विदर्भात झाल्या अध्यक्ष महोदय. आणि 2 दिवस अनेकांच्या स्पर्धा लागल्या आहेत. तुम्हाला मिळालं पाहिजेत, आम्हाला मिळालं पाहिजेत, तुमचं वाचलं पाहिजेत, आमचं वाचलं पाहिजेत. पोरं उपोषणाला बसतायत. माझ्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये बीसी नावाचं गाव आहे. ओबीसीचा आरक्षण, हक्काचं आरक्षण वाचव म्हणून ते टिकावं, त्याला धक्का लागू नये म्हणून 7 दिवस झालेत ती पोरं तिकडे उपोषणाला बसलीत. काल त्यांना जबरदस्तीनं हॉस्पिटलमध्ये भरती करावं लागलं. धनगरांची मुलं आणि तरुण त्यांच्या संरक्षणासाठी हक्काचं आरक्षण मिळावं म्हणून ते उपोषणाला बसतायत. या राज्यामध्ये जरांगे पाटलापासून उपोषणाची सुरुवात झाली, जो तो सर्व घटक आता उपोषणाला बसतो आहे आणि आपली मागणी मान्य करण्यासाठी धडपडतोय. मला सरकारला विचारायचं आहे या आरक्षणाच्या माध्यमातून की तुम्हाला सर्व समान, समाज समान आहे की नाही? ज्यावेळेस धनगराचं आरक्षण मिळावं म्हणून पोरं उपोषणासाठी बसतात, गंभीर हो, त्यांचा प्रकृती गंभीर होते. सरकारचा एकही माणूस त्या आंदोलनाच्या ठिकाणी, उपोषणकर्त्याच्या ठिकाणी जात नाही. तो समाज काय महाराष्ट्रातला नाही? तुम्हा आम्हाला लाज वाटत नाही? ज्या समाजात तो एक मोठा समाज त्यावेळेस उपोषणाला बसतो त्यावेळेस कोणाची टिमटिमी वाजवताय तुम्ही? अरे इथे जाताय, तिथे जाताय, तिथे का जात नाही? कालची भाषणं पाहिली आपण या सभागृहामध्ये. अध्यक्ष महोदय, सरकारमध्ये राहून सरकारचीच मागणी, सरकारचीच मंडळी म्हणतायत आम्हाला मिळालं पाहिजे, आम्हाला मिळालं, आमच्या समाजाला मिळालं पाहिजे. अरे कोणी थांबवलं तुम्हाला? तुमचे हात बांधलेत, तुमचे हातपाय बांधले का कोणी? तुमच्या तोंडाला पट्ट्या चिपकवल्या का कोणी? तुमच्या हाताला कोणी काही थांबवलं काय? का देत नाही तुम्ही? तारीख पे तारीख, तारीख पे तारीख या राज्यामध्ये चाललाय. उपोषण बसली की तारीख द्यायची, तारखेवरून गोड, आणि त्या तारखेवर तारीख दिल्यामुळं हे राज्य अशांत झालं. अध्यक्ष महोदय, समाज समाजाविरुद्ध उभं झालाय. एकमेकाकडे शत्रू म्हणून या राज्यातील समाज बघतोय. पिढी जात अनेक वर्षापासून गुन्ह्या गोविंदाला या शहरा, या गावा महाराष्ट्रामध्ये राहणारा समाज एकमेकाच्या सुखदुःखाचा साथीदार एकमेकाचा वैरी होऊन बसलाय.
एवढे बोलले. आज 39 बोलले.
एकमेकाला खांद्यावर घेणारा माणूस एकमेकाला आता अंत्यविधीच्या खांद्यावर घ्यायसाठी तयार झालाय.
आज कधी ते सगळेच बोलले. कधी चालू केलं?
हे कुणामुळे झालं? कशामुळे झालं? कोणी भडकावलं? सरकार म्हणून जबाबदारी नाही तुमची. राज्य अशांत करत असताना कोणी असू दे, माईचा लाल किती मोठा असू देत, राज्य जर अशांत करत असतील तर त्याच्यावर कारवाई करायचं धाडस तुमचं नव्हतं काय? का केलं नाही तुम्ही? उलट आगीमध्ये तेल लावायचं काम टाकलं, आगीमध्ये तेल टाकायचं काम तुम्ही केलंय. इथे काही गंमत झाली नाही. दोन समाज एकमेकाच्या वैरी झालेत आणि दात काढत बसतो आम्ही, हसत बसतो, लाज वाटत नाही आम्हाला. कोण आहे अधिकारी? नालायक प्रवृत्तीचा अधिकारी कोणाच्या इशाऱ्यावर हा काम करतोय? भुजबळ साहेब, काय भुजबळ साहेबांना थोडी समजायला पाहिजे. तिकडे बसून जरा न्याय निवाडा करायचा, तिकडे मिळून घ्यायचे कॅबिनेटमध्ये. महाराष्ट्रापुढे सांगत छाती पडून आता ते काढायचंच राहिलंय आतमध्ये, फाडल्याबरोबर काय निघते काही दिवसांनी समजेल. अशी फाडा मग बघा माझ्या छातीत काय दडलाय ते दिसेल, काही दिवसांनी दिसेल, आज नाही दिसणार पण ते चाललाय.
पण मध्ये मध्ये येतात.
काय दिसणार आहे पुढं? कोणाचा रुपडा दिसेल, कोणाची छबी दिसेल, कोणाचा चेहरा फाडल्यावर दिसेल.
एक काम करा ना,
आम्ही वाट पाहत आहोत. तिथे बसून तुम्ही द्या मिळून.
सगळे लोक ओव्हरऑल किती बोलायची, म्हणजे काय होईल, ॲटलिस्ट त्यांचं नाव अनाऊन्स करून त्या मतदारसंघात ते दाखवू शकतात.
त्यावेळेस हे महोदय अजिबात बोलत नव्हते. शांत होते, काहीच करत नव्हते. मी राजकीय आरक्षण वाचवायसाठी महाराष्ट्रभर मी धडपडत होतो.
उपस्थित नाही, सर्व सदस्यांनी या चर्चेत भाग घेण्यासाठी नावं दिलेली.
मी सांगितलं मला परवा नाही. त्यावेळेस मात्र हे शांत ऐकून घेत होते.
आमचा प्रयत्न आहे सगळ्यांनी बोलावं म्हणून.
मला अनेकांनी इथले असणाऱ्याचे नावं घेतली मी, त्यांनी त्यावेळेस मला समर्थन दिलं.
पण जरी बोलता नाही जर का वेळेअभावी, सदस्यांनी आपलं मत लेखी द्यावं, ते पटलावर मी घेईन.
आज मात्र काय मिळत नाही. काय बोललेत भाषणात? तुम्हाला भाषण वाचून नको बा बा भीमंगलचा ओबीसी म्हणजे सखी बार्टी सारखे ओबीसीचे प्रश्न सोडवा.
सगळ्यांचीच घ्यायला लागणार ना.
खरं तर खरं आहे बोललेत, पण तिथे बोलून काय तुमच्या कानात सांगायला पाहिजे. अरे भुजबळ साहेब, तुम्ही आरोप करताय, जे मिळवायचा अधिकार तुम्हाला दिलाय.
किती वेळ बोलले?
मी तर साला 2च वर्ष मंत्री होतो. तुम्हाला अधिकार दिलाय, तुम्ही तो अधिकार मिळवा, नाहीतर लात मारा खुर्चीला, ताकद दाखवा, हिंमत दाखवा.
पुन्हा आपण 5:30ला थांबूया, म्हणजे अर्धा
तिथेच राहायचा, तिथेच बोलायचं, तिथेच खायचं आणि तिथेच चिडायचं, तिथेच मारायचं, तिथेच मारायचं. ही कुठली भूमिका आहे? याचं उत्तर सुद्धा दिलं पाहिजे तुम्ही. कोणाचा पाठिंबा आहे? जाऊ दे, चांगलं आहे, भलं होत असेल, स्वच्छ क्लीन चीट, आनंद होऊ द्यात क्लीन चीट, त्यांना द्या, जेवढ्याला देतात तेवढ्याला द्या. आणि काय भुजबळ वर्सेस जरांगे, सकाळी उठल्याबरोबर माईकवर जरांगे होणार, बोल काही कळत नाही ना, ह्यांना समजत नाही ना, हा बिनडोकाचा माणूस आहे. आणि हे म्हणतात जरांगे हा कोण लागलाय ना मला. अरे महाराष्ट्र हे तमाशा बघायसाठी आहे काय? तो मागतोय, त्याचा अधिकार असेल, तुम्ही मागा, तुमचा अधिकार आहे, पण कुठे मागावं? इथे मागताय, कॅबिनेटमध्ये मागा ना, तिथे सांगा की मराठा समाजामध्ये गरिबी नाही, खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि त्या लोकांना न्यायाची अपेक्षा आहे. महाराष्ट्र सगळा बघतोय, महाराष्ट्रातील मराठा समाज बघतोय, पण याला ज्या पद्धतीनं काम सुरू आहे राज्यामध्ये, ज्या पद्धतीनं सुरू आहे, कोणीतरी आवरलं पाहिजे ना, कोणीतरी व्यसन घातलं पाहिजे, पण ते होताना दिसत नाही अध्यक्ष महोदय. अंतरवालीचा लाठी हल्ला झाला अध्यक्ष महोदय, दुर्दैवी घटना आहे. निष्पाप लोकांवर लाठी हल्ला झाला, कोणाच्या इशाऱ्यावर झाला त्याची चर्चा करायची गरज नाही, पण तिथे काय झालं? कारवाई कोणावर? नाना, कारवाई कोणावर? कारवाई डीवायएसपीवर, कारवाई ठाणेदारावर. काऊन? आणि एसपी सुटला, एसपीच्या आदेशाशिवाय हा लाठीहत्या झाला. मी म्हणत नाही मोठ्याचा कोणाचा होता, मोठा कोण होता मी म्हणणार नाही, पण एसपीचा आदेशाशिवाय आंतरवालीमध्ये लाठीचार्ज झाला का? ठाणेदार करतो, डीवायएसपी करतो आपल्या अधिकारात, त्या दोघांनाही सस्पेंड केला. काऊन? ओबीसी म्हणून. स्पष्ट बोलतो. आणि तो एसपी सोडला, पुण्यात पोस्टिंग, काऊन? ओपनचा होता म्हणून. बोलणार नका, सांगायला नका. हे पहा देशमुख साहेब, पुराव्यासह बोलतो, पुराव्यासह.
आणि हे जर होत असेल तर मतभेदाची दरी वाढेल की संपेल? ही वाढवू नका, असा भेदभाव करू नका. तुम्हाला हात जोडून विनंती आहे माझी, तुमच्या पाया पडेल पण असा मतभेद महाराष्ट्रामध्ये करू नका अध्यक्ष महोदय, आणि महाराष्ट्राला शांत करू नका, समाजाला विध्वंसामध्ये घालू नका, ही माझी तुम्हाला विनंती आहे.